नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे कायदे या विषयावर आधारित आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. एखाद्याने जबरदस्तीने महिलेला घरातून काढले असता कोणता कायदेशीर उपाय सर्वोत्तम आहे? ऑप्शन आहे ए फक्त शारीरिक जागा बदलून देणे, बी पीडित महिला Protection of Women from Domestic Violence Act PWDVA 2005 अंतर्गत मदत मागू शकते, सी किंमत आकारून पैसे देणे, डी केवळ नात्याने समजावणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पीडित महिला Protection of Women from Domestic Violence Act PWDVA 2005 अंतर्गत मदत मागू शकते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. घरातून अनधिकृतपणे काढल्यास काय दाखल करता येते? ऑप्शन आहे ए केवळ सिव्हिल खटला, बी FIR व गुन्हेगारी तक्रार, उदाहरणार्थ रॉंगफुल इव्हिक्शन, क्रिमिनल ट्रेसपास, सी फक्त कुटुंबियांशी बोलणे, डी फौजदारी नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी FIR व गुन्हेगारी तक्रार, उदाहरणार्थ रॉंगफुल इव्हिक्शन, क्रिमिनल ट्रेसपास. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. एखादी महिला नवऱ्याने, कौटुंबिक सदस्याने घरातून काढल्यास तिला कोणते संरक्षण मिळू शकते? ऑप्शन आहे ए केवळ आर्थिक मदत, बी पॅरेंटल राहत आदेश व सुरक्षा आदेश PWDVA अंतर्गत मिळू शकतात, सी फक्त समाजसेवकांचा सल्ला, डी शिक्षणासंदर्भात मदत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पॅरेंटल राहत आदेश व सुरक्षा आदेश PWDVA अंतर्गत मिळू शकतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. जेव्हा मालक बेकायदेशीर पद्धतीने भाडेकरू महिला प्रवासी कुटुंबाला काढतो तेव्हा काय करायचे? ऑप्शन आहे ए लगेच नवीन घर शोधा, बी भाडेकरू काढणे हे सिव्हिल प्लस क्रिमिनल दोन्ही बाबी असू शकतात, पोलीस तक्रार व भाडे न्यायालयात अर्ज, सी सामाजिक माध्यमावर निंदा करा, डी कोणतीही कारवाई नको. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भाडेकरू काढणे हे सिव्हिल प्लस क्रिमिनल दोन्ही बाबी असू शकतात. पोलीस तक्रार व भाडे न्यायालयात अर्ज. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 5. कोणती संस्था त्वरित मदत आणि मार्गदर्शन देते तेव्हा महिला बेघर होण्याच्या धोक्यात असते? ऑप्शन आहे ए फक्त स्थानिक मित्रमंडळ, बी महिला आयोग, घराबाहेरील महिला सेवेच्या केंद्रांमार्फत मदत, सी केवळ खाजगी संस्था, डी फक्त नातेवाईक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला आयोग, घराबाहेरील महिला सेवेच्या केंद्रांमार्फत मदत. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. एखाद्या व्यक्तीने घराशी संबंधित वस्तू तोडफोड करून महिला बेघर केली तर ती क्रिया काय आहे? ऑप्शन आहे ए फक्त वादनीय, बी तोडफोड, घटनास्थळी अतिक्रमण, क्रिमिनल ॲक्टिव्हिटी म्हणून कारवाई शक्य, सी फक्त आर्थिक नुकसान, डी कोणतीही शिक्षा नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तोडफोड, घटनास्थळी अतिक्रमण, क्रिमिनल ॲक्टिव्हिटी म्हणून कारवाई शक्य. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 7. जर बायकोला तिच्या नॉमिनल अथवा बँक खात्यातून बेघर केले तर कोणता कायदा लागू होऊ शकतो? ऑप्शन आहे ए फक्त कौटुंबिक वाद, बी घरेलू हिंसा व आर्थिक शोषण या बाबतीत PWDVA व इतर कायदे, सी फक्त कर्ज न्यायालय, डी केवळ करारभंग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, घरेलू हिंसा व आर्थिक शोषण या बाबतीत PWDVA व इतर कायदे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. घरमालकाने नोटीस न देता भाडेकरू महिला परिवाराला रात्री काढले ही कायदेशीर आहे का? ऑप्शन आहे ए नेहमीच वैध, बी नाही, भाडेकरार कायदे आणि स्थानिक भाडे नियंत्रणाचे नियम लागू, सी फक्त टोकाने वैध, डी फक्त खाजगी करारातून निघते. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नाही, भाडेकरार कायदे आणि स्थानिक भाडे नियंत्रणाचे नियम लागू. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9.
जेव्हा नातेवाईक घरातून काढून महिलेला बेघर करतात, तेव्हा कायदेशीर क्रिया कोणती? ऑप्शन आहे ए फक्त कुटुंबविवाद, B wrongful confinement, house trespass, assault व PWDVA अंतर्गत उपाय शक्य, सी फक्त भावनिक चर्चा, डी शपथपत्र भरून थांब. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, wrongful confinement, house trespass, assault व PWDVA अंतर्गत उपाय शक्य. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 10. महिलेला जर घरातून काढले गेले आणि तिचे वैयक्तिक कागदपत्र हरवले तर काय करावे? ऑप्शन आहे ए कोणतीही कारवाई आवश्यक नाही, बी त्वरित FIR करा आणि कागदपत्रांचे पुनर्बांधणी अर्ज करा, सी फक्त सामाजिक माध्यमावर पोस्ट करा, डी फक्त घराबाहेर राहून वाट पहा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, त्वरित FIR करा आणि कागदपत्रांचे पुनर्बांधणी अर्ज करा. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 11. घरातून काढून स्ट्रीटवर टाकणे, बेसहारा करणे हा कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए फक्त स्त्रीविरुद्ध वर्तन नाही, बी व्यक्तीला असुरक्षित करणारी कृत्ये, फौजदारी व सिव्हिल दावे शक्य, सी फक्त कुटुंबीय कटुता, डी फक्त जागेचा बदल. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, व्यक्तीला असुरक्षित करणारी कृत्ये, फौजदारी व सिव्हिल दावे शक्य. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 12. घरातील इतर सदस्यांनी महिलेला घरातून काढले आणि मुलं सोबत गेली, मुलांची सुरक्षा कोण सांभाळेल? ऑप्शन आहे ए फक्त पालकावर अवलंबून, बी बाल संरक्षण व PWDVA सह संबंधित उपाय शक्य, महिलेला व मुलांना राहण्याची व्यवस्था करून देता येते, सी फक्त आश्रमात पाठवा, डी फक्त NGOवर अवलंबून. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बाल संरक्षण व PWDVA सह संबंधित उपाय शक्य, महिलेला व मुलांना राहण्याची व्यवस्था करून देता येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 13. राजकीय दबावाने किंवा सामूहिक दबावाने महिलेला घरातून काढणे हे काय आहे? ऑप्शन आहे ए केवळ सामाजिक समस्या, बी बलपूर्वक व बेकायदेशीर प्रक्रिया, गुन्हेगारी व सिव्हिल दोन्ही कारवाई होऊ शकते, सी फक्त स्थानिक प्रशासन समस्या, डी केवळ प्रशासनाने सुटते.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बलपूर्वक व बेकायदेशीर प्रक्रिया, गुन्हेगारी व सिव्हिल दोन्ही कारवाई होऊ शकते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 14. महिलेला तिच्या मालकी हक्काच्या आधारावर घरातून काढले तर ती काय करू शकते? ऑप्शन आहे ए, केवळ तात्पुरती मदत घ्यावी. बी, मालमत्ता व मालकीचे दस्तऐवज दाखवून ताबा व पुनर्वसनाचा दावा न्यायालयात करावा. सी, केवळ कुटुंब समजावणे पुरेसे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मालमत्ता व मालकीचे दस्तऐवज दाखवून ताबा व पुनर्वसनाचा दावा न्यायालयात करावा. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 15. महिलेला बेघर करणाऱ्या व्यक्तीवर तातडीने काय करणे योग्य? ऑप्शन आहे ए, सामाजिक बहिष्कार करणे. बी, पोलीस तक्रार, PWDVA अंतर्गत अर्ज व स्थानिक महिला आयोगात तक्रार नोंदवणे. सी, फक्त घर बदलून टाका. डी, फक्त मित्रांकडे पाठवा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पोलीस तक्रार, PWDVA अंतर्गत अर्ज व स्थानिक महिला आयोगात तक्रार नोंदवणे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.